जयश्री सोनकवडे उपायुक्त याच पी एच डी प्रदान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर अंतर्गत सामाजिक शाखा शाखेअंतर्गत समाजकार्य या विषयात जयश्री सोनकवडे यांना पी एच डी प्रदान करण्यात आली. त्यांचा विषय मायावतीजी यांनी बहुजन समाज विकासासाठी केलेल्या कार्याचा अभ्यास असून त्यांनी मायावतीजी यांच्या विविध सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक, आर्थिक कामाविषयीची सखोल माहितीची मांडणी केली. तसेच यावरती पुस्तक काढण्याचा त्यांचा मानस आहे. प्रशासकीय अधिकारी असणाऱ्या जयश्री सोनकवडे यांनी यापूर्वी S N D T college, Pune येथून बी कॉम केले आहे. त्यानंतर एम एस डब्ल्यू आणि बॅचलर ऑफ जर्नलिझम आणि मास्टर ऑफ जर्नलिझम केले आहे. मुळातच सोनकवडे या प्रशासकीय अधिकारी असल्यामुळे, अभ्यासू असल्यामुळे त्यांनी पी एच डीसाठी प्रवेश घेतला. स्वतः नेहमी व्यस्त असणाऱ्या जयश्री सोनकवडे यांनी वेळ काढून पी एच डीचा अभ्यासक्रम डॉ प्राचार्य राजकुमार मस्के, जालना समाजकार्य महाविद्यालय, जालना यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण केले आहे. मुळातच त्यांना उल्लेखनीयची आवड असून त्यांनी अनेक लेखक विविध वृत्तपत्रात प्रसिद्ध केले आहेत. विविध विषयावर त्यांनी व्याख्याने दिली आहेत. तसेच त्यांनी अनेक कविता लिहिल्या आहेत. अशा अभ्यासू आणि सामाजिक बांधिलकी असणाऱ्या जयश्री सोनकवडे यांनी विविध पदावर विविध प्रशासकीय कामे केली आहेत. त्या आता डॉक्टर जयश्री सोनकवडे जाधव झाले आहेत.